दहावीमध्ये असताना पाठ केलं होतं, Calyx, corolla, androecium, gynoecium. Hibiscus नावाचं जे फ्लॉवर आहे, जास्वंदाचं फूल, त्याच्यामध्ये कॅलिक्स, करोला, अँड्रोशियम, गायनोशियम. अरे मी ते इंजिनियर झालो, डॉक्टर नाही झालो, म्हणजे माझा बायोलॉजी विषयाशी फार कनेक्ट नव्हता, पण ते मात्र लक्षात आहे, कॅलिक्स, करोला, अँड्रोशियम, गायनोशियम. 15 के 15, 15 दुने 30, 15 त्रिक 45, 15 चौक 60, 15 पाचशे 75. अरे हे तर मी तिसरीत केलं होतं, अजूनही विसरलेलं नाही आहे आणि विसरणारच नाही. 80 वय झालं तरी विसरणार नाही. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची. आत्ता गणपती उत्सव झाला, तुमच्या सगळ्यांनी अरे आरती आपण तर वर्षातून एकदाच म्हणतो, मधले 11 महिने 11.5 महिने आपल्याला माहीत नाही, ते विसरून जातो. पण जेव्हा आरती चालू होते की आधिरत्न खचित आहे, नंतर लंबोदर पितांबर आहे, हे आपल्यातला कोणीच विसरत नाही. भले त्याला 52% मार्क असतील, तो विसरत नाही. याचा अर्थ बुद्धिमत्ता ही अंगभूत नसून बुद्धिमत्ता ही पुन्हा पुन्हा काम केल्यामुळे प्रज्वलित होते. हुशार कोणीच नाहीये आणि ढ पण कोणीच नाहीये.